नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. बाराहाळी येथे वैकुंठवासी दादासाहेब व्यंकटराव देशपांडे, वैकुंठवासी कृष्णाबाई वासुदेव देशपांडे व वैकुंठवासी भाऊसाहेब देशपांडे यांच्या स्मरणार्थ बाराहाळी व ग्रामीण भागातील जनतेच्या सेवेत लग्न कार्यक्रमासाठी व पाणी टंचाई भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा मोफत सुरू करण्यात आला. राजन देशपांडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी बाराहाळी नगरीचे माजी सरपंच व नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष राजन देशपांडे यांच्या माध्यमातून बाराहाळी व ग्रामीण भागातील पस्तीस खेडे बावन्न तंड्यातील जनतेच्या सेवेमध्ये मोफत टँकरद्वारे पाणी पुरवठा सुविधा केली आहे. गावातील वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक खिरू मामा चव्हाण, भाऊराव मामा कांबळे, मसनाची मामा मुकुंदवाड, महताब साब चौधरी, कंटीराम रूपसिंग राठोड, भीमराव पाटील थोटवाडीकर यांच्या शुभहस्ते पाण्याच्या टँकरला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित गावकरी व्यंकट पाटील उमाटे, अनिल महाराज जोशी, आल्लडवाड गुरुजी, गंगाधर गोरसेटवाड, शाहीर मारुती, राजू तोटकर, प्रकाश भंगे, मगदुम शेख, खाजा कुरेशी, अमोल वाघमारे, मोतीराम मंदेवाड, प्रकाश वाघमारे, बंडू गोजेवाड, सतीश महाजन, संदीप पाटील नेवळीकर अनेक खेड्यापाड्यातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने बाराहाळी जुना बस स्टॉप येथे पाण्याचा टँकर उद्घाटनासाठी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड सोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.